कर्नल रवींद्र सैनी दिल्लीच्या पोस्ट कॉलनीत राहत होते, जिथे त्यांचा 5 खोल्यांचा बंगला होता. तो बंगला 5 खोल्यांचा होता, पण बंगल्यात राहणारे एकमेव व्यक्ती म्हणजे कर्नल रवींद्र सैनी. घरात सर्व सुखसोयी उपलब्ध होत्या. त्यांना कोणतेही काम करावे लागत नव्हते. जेवण तयार करण्यासाठी घरात स्वयंपाकी होता. घरकामासाठी घरात नोकर चाकर होते. सैनींजवळ चैनीच्या वस्तूंची कोणतीही कमतरता नव्हती. बाहेर कुठे येण्या जाण्यासाठी घरात कारही होती. पण जर काही उणीव असेल तर ती होती आपल्या लोकांची. म्हातारपणात आपुलकीची भावना, प्रियजनांच्या सहवासाची आणि प्रेमाची जास्त गरज असते. ही आपुलकीची भावना कितीही किंमत देऊन विकत घेता येत नाही, याची उणीव त्यांना वेळोवेळी येत होती. असं नव्हतं की कर्नल सैनी यांना मुलगा, मुलगी किंवा सून नव्हते. त्यांना 2 मुलं आणि एक मुलगी आहे. एक मुलगा पुण्यात शास्त्रज्ञ आहे, तर दुसरा मुलगा प्रयागराजमध्ये मोठा वकील आहे आणि मुलगी चंदीगडमध्ये मोठ्या कॉलेजची प्रिन्सिपल आहे. सैनीजींची तिन्ही मुले खूप चांगल्या पदावर आहेत, पण एकाही मुलाला किंवा मुलीला आपल्या वडिलांना भेटायला वेळ मिळत नव्हता. दोन्ही मुलं किंवा मुलगी आपापल्या कामात इतके व्यस्त होते की ते वडिलांशी महिन्यातून फोनवर जेमतेम 2 मिनिटेच बोलायचे. त्यांच्या परिस्थितीबद्दल, त्यांच्या तब्येतीबद्दल थोडंसं विचारून लगेचच फोन डिस्कनेक्ट करायचे. सैनीजींनी आपल्या मुलांना कितीतरी वेळा सांगितले की बेटा, जेव्हापासून तुझी आई गेली आहे तेव्हापासून मला इथे एकटे राहणे चांगले वाटत नाही. एकटा घर खायला उठतं. आई घरी असेपर्यंत म्हातारपणाचा काळ निघत होता, पण आता एकांतात दिवसही जात नाही. मलाही माझ्या मुलांकडे आणि सुनेकडे जाऊन राहावंसं वाटतं आणि उर्वरित आयुष्य त्यांच्यासोबत राहून घालावंसं वाटतं. पण एकही मुलगा आपल्या वडिलांचे म्हणणे गांभीर्याने घेत नाही. ते एका कानाने ऐकतात आणि दुसऱ्या कानाने सोडून देतात. एके दिवशी कर्नल सैनी त्यांच्या बंगल्यातल्या छोट्याशा पार्कमध्ये बसले होते. एकटे बसून चहा घेत होते, पण ते मनातून खूप दुःखी होते. आज त्यांना त्यांच्या बायकोची खूप आठवण येत होती, कारण तिचे निधन होऊन 2 वर्ष झाली होती. गेले 2 वर्ष ते या घरात एकटेच राहत होते. या 2 वर्षात एकही मुलगा किंवा मुलगी त्यांना भेटायला आले नव्हते, कारण त्यांना त्यांच्याजवळ त्यांच्या कामाव्यतिरिक्त मला भेटायला वेळच नव्हता. जेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले होते तेव्हाच ते 4 दिवस सुट्टी घेऊन घरी आले होते आणि त्यानंतर परत निघून गेले होते. कर्नल रवींद्र सैनी बसल्या बसल्या विचार करत होते की निर्मला, जेव्हा तू आमच्या सोबत राहत होतीस तेव्हा हा बंगला किती सुंदर हसत खेळत होता. या बंगल्यात आपली लहान लहान मुले खेळायची. संपूर्ण घर आणि अंगण हिरवेगार होते. पण आता मुलं मोठी झाली आहेत, ते त्यांच्या संसारात आणि नोकरीत व्यस्त असतात आणि तू सुद्धा मला सोडून निघून गेलीस. अरे निदान म्हातारपणापर्यंत तरी तू मला साथ दिली असतीस, पण तूही मला सोडून गेलीस. आज बायकोची आठवण काढत त्यांच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडले होते. ते चहाचा कप आज स्वयंपाकघरात आणून ठेवतात आणि आपल्या खोलीत येऊन खोल विचारात बुडून जातात की एकांतात म्हातारपण एकट्याने घालवणे किती कठीण असतं. मला तर माझे जगणे आता खूप कठीण जात आहे. निदान मुलांनी तरी माझ्याशी बोलत राहिले असते, भेटत राहिले असते. मला तर माझ्याकडून, मुलांकडून फारशा अपेक्षाही नाहीत. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की त्यांनी किमान माझ्याशी नीट बोलावे, त्यांनी मला थोडा वेळ द्यावा. ते इथे येऊ शकत नसतील तर त्यांनी मला किमान रोज संध्याकाळी 5 मिनिटे तरी फोन करावा. पण माझी मुलं माझ्यासाठी इतकाही वेळ देऊ शकत नाहीत. अचानक ते त्यांचा फोन उचलतात आणि त्यांच्या दोन्ही मुलांना फोन लावतात. दोन्ही मुलं फोन तर उचलतात आणि हे सांगून पटकन फोन ठेवून देतात की काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर मेसेज करा, आम्ही तुम्हाला फ्री झाल्यावर फोन करू. त्यानंतर ते त्यांच्या मुलीला फोन लावतात. मुलगी ही कॉलेजला असते. ती सांगते की बाबा, सध्या कॉलेजमध्ये परीक्षा सुरू आहेत, मी ड्युटीवर आहे, मला तपासावे लागते, मी तुमच्याशी नंतर बोलते. आणि मुलीनेही फोन कट केला. कर्नल सैनी आपल्या मुलांच्या फोनची वाट पाहू लागले. आठवडा उलटून गेला पण एकाही मुलाने त्यांना फोन केला नाही, कारण त्यांच्यासाठी कोणत्याही मुलाजवळ वेळ नव्हता. त्यांच्याकडे जो थोडा वेळ असतो तो ते त्यांच्या कुटुंबाला आणि मुलांना देतात, पण म्हाताऱ्या वडिलांच्या प्रती त्यांचे काही कर्तव्य आहे. कर्नल सैनी 10 दिवसानंतर पहाटे 5 वाजता पुन्हा त्यांच्या दोन्ही मुलांना फोन करतात आणि म्हणतात की बेटा, तू अजून ऑफिसला गेला नसशील म्हणूनच मी तुम्हा दोघांना सकाळी लवकर फोन केला, जेणेकरून आपल्याला बोलता येईल. तिकडून मुलगा बडबडतच म्हणाला की हो बोला, इतकं काय महत्त्वाचं बोलायचं होतं ज्याकरिता तुम्ही इतक्या सकाळी सकाळी कॉल करून आमची संपूर्ण झोप खराब केलीत. इकडून कर्नल साहेब म्हणाले की बाळा, मी म्हणत होतो की पुढच्या महिन्यात दिवाळी आहे, तुझ्या आईला जाऊन 2 वर्ष झाली आहेत, तेव्हापासून तुम्ही एकाही सणाला घरी आला नाहीत. मुलांशिवाय घर सणासुदीला रिकामं वाटतं, त्यामुळे यावेळेस दिवाळीत तुम्ही सर्वांनी मुलांसोबत घरी यावं आणि माझ्यासोबत एकत्र दिवाळी साजरी करावी असा माझा विचार आहे. धाकटा मुलगा त्यांच्यावर ओरडतो आणि म्हणतो की मला न विचारता कसं ठरवू शकता की मी दिवाळीला घरी येईन म्हणून? अहो, मी तुम्हाला सांगणारच होतो की इथल्या एका मोठ्या सोसायटीत मी माझा स्वतःचा फ्लॅट घेतला आहे आणि माझ्या त्या घरात माझी पहिली दिवाळी असल्याकारणाने मी तिकडे येऊ शकणार नाही. मी माझ्या घरीच दिवाळी साजरी करणार आहे. तुम्ही मोठ्या भावाला विचारून पहा, कदाचित तो आला तर ठीक आहे. असे बोलून तो फोन कट करतो. बिचारे कर्नल सैनी हताश होतात आणि आपल्या मोठ्या मुलालाही विचारतात की तू तरी यंदा दिवाळीसाठी साजरी करायला घरी येशील ना? तुला तरी यायला काहीच हरकत नाही ना? मोठा मुलगा म्हणतो की माझ्या ऑफिसमध्ये दिवाळीच्या फारशा सुट्ट्या नाहीत, फक्त 2 दिवसाची सुट्टी आहे आणि या 2 दिवसाच्या सुट्टीत मी घरी कसं येणार, कारण घरी पोहोचायला 2 ते 3 दिवस लागतात, म्हणूनच मी असाही आहे की मी घरी येऊ शकणार नाही.
रवींद्र सैनीजींनी पुन्हा हताश होऊन जातात आणि फोन सोफ्यावर फेकून ते त्यांची काठी उचलतात आणि बंगल्यातून बाहेर येऊन चालायला लागतात. आज ते आपल्या दोन्ही मुलांवर चिडले होते. एकही मुलगा आपल्या म्हाताऱ्या बापाची विचारपूस करायला घरी यायला तयार नाही. अरे, मलाही माझ्या नातवंडांना भेटण्याची इच्छा आहे, मलाही माझ्या मुलांसोबत आणि सुनांसोबत राहण्याची इच्छा आहे आणि त्यांच्याकडे माझ्यासाठी एक दिवसही वेळ नाही. चालत असतानाच रवींद्र सैनीजींनी एक निर्णय घेतात की जर मुले येऊ शकत नाहीत तर काय झालं, माझ्याकडे तर वेळ आहे ना, मी तर त्यांच्याकडे जाऊच शकतो ना. आपल्या मुलांबद्दल असा विचार करताच त्यांचे डोळे चमकतात. ते पुन्हा घरात येऊन आपल्या मुलाला सांगतात की बेटा, तुला सुट्टी नाही, तुझ्याकडे वेळ नाही तर काही हरकत नाही, पण या वृद्ध वडिलांकडे तर वेळच वेळ आहे. मी तुमच्याकडे येतो. ठीक आहे बाबा, या, आणि तिकडून येताना तुमच्यासोबत एक स्वयंपाकी नक्कीच घेऊन या आणि तुमच्या औषधांची काळजी घेईल असा माणूसही सोबत घेऊन या, कारण माझ्याकडे तिकडे तुमच्याजवळ येऊन तुमची काळजी घेण्याइतपत पुरेसा वेळ नाही. मुलाचे म्हणणे ऐकून रवींद्र सैनी स्तब्ध झाले. आपल्या मुलाकडे जाऊनही जर वेगळ्याच फ्लॅटमध्ये जाऊन राहायचं असेल तर मग स्वतःच्याच बंगल्यात राहायला काय हरकत आहे. जर तिकडे जाऊनही मी मुलांसोबत, सुनेसोबत, नातवंडांसोबत राहू शकणार नसेल तर तिथे जाऊनही काय उपयोग. त्यापेक्षा इथेच राहून कमीत कमी मी माझ्या बायकोच्या आठवणीसोबत तर राहू शकतो. पण आज ते आपल्या दोन्ही मुलांवर खूप रागवले होते, चिडले होते आणि त्यांचा राग काही केल्या इतक्या लवकर कमी होणार नव्हता. आपल्या मुलांना धडा शिकवण्याचा आता त्यांनी निर्धार केला होता. आपल्या मुलांना आता चांगलेच अद्दल घडवायची असं त्यांनी ठरवलं. अरे, मुले कशी अशी कोणत्या मोठ्या पदावर काम करत आहेत की आज त्यांच्या म्हाताऱ्या बापाला एक दिवस भेटायला यायलाही त्यांच्याकडे वेळ नाही. 2 वर्ष उलटून गेली तरी माझी मुलं मला एकदाही भेटायला आली नाही की कधी माझ्या तब्येतीबद्दल विचारले नाही. महिने न महिने उलटून जातात तरी मला साधा एक फोन करत नाही. पण आता पुरे झाले, आता असं चालणार नाही. मुलांचेही त्यांच्या पालकांप्रती काही कर्तव्य असतात की नाही? आई वडील आपल्या मुलांप्रती असलेले सर्व कर्तव्य पार पाडतात, पण जेव्हा मुलांची पालकांच्या प्रती असलेली कर्तव्य पार पाडण्याची वेळ येते तेव्हा मुलं मोठी होऊन ती झुगारून देतात आणि व्यस्त असल्याचे सांगून त्यांना आपल्या या जबाबदारीतून मोकळं व्हायचं असतं. आणि मग आज रवींद्र सैनीजींनी असा काही निर्णय घेतला की त्यांनी उचललेल्या पावलांची सर्वत्र चर्चा होऊ लागली. कारण त्यांनी आपल्या मुलांविरोधात कोर्टात धाव घेतली होती आणि आज एका वृद्ध बापाने आपल्याच मुलांविरुद्ध कोर्टात तक्रार दाखल केली होती. हे प्रकरण ऐकून सगळेच थक्क झाले होते. शेवटी कर्नल सैनी यांचे त्यांच्या मुलांशी असे कोणते भांडण झाले की त्यांनी त्यांच्याच मुलांच्या विरोधात केस दाखल केली? जज साहेब ही विचित्र केस पाहून आश्चर्यचकित झाले होते. त्यांनी सैनीजींना विचारलं, तुमची काय तक्रार आहे तुमच्या मुलांबद्दल? म्हातारे वडील म्हणाले की माझी अशी इच्छा आहे की माझ्या मुलांनी त्यांच्या क्षमतेनुसार दर महिन्याला खर्च द्यावा.
जज साहेब पुन्हा म्हणाले की तो तर तुमचा अधिकारच आहे, मग त्यासाठी तुम्हाला कोर्टात केस दाखल करण्याची काय गरज होती? तुमचा मुलगा तुम्हाला दर महिन्याला खर्च देईलच. वृद्ध वडील पुन्हा म्हणाले की माझ्याकडे पैशांची कमतरता नाही, परंतु तरीही मला माझ्या मुलांकडून खर्च हवा आहे. मग तो कमी असावा किंवा जास्त ही त्यांची मर्जी आहे. जज साहेब सैनीजींचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की जर तुमच्याकडे पैशांची कमतरता नाही, मग तुम्ही तुमच्या मुलांकडून खर्च का मागत आहात? म्हातारे वडील आपल्या मुलांचे नाव आणि पत्ता देत म्हणाले की न्यायाधीश महोदय, तुम्ही माझ्या मुलांना कोर्टात बोलवाल का, मग तुम्हाला सगळं कळेल. जेव्हा दोन्ही मुलं न्यायालयात हजर झाली तेव्हा जज साहेबांनी त्या मुलांना सांगितले की तुमच्या वडिलांना दर महिन्याला तुमच्याकडून खर्च हवा आहे, मग ती रक्कम तुम्ही द्याल तितकी ते घ्यायला तयार आहेत. जज साहेबांचे म्हणणे ऐकून मुलंही स्तब्ध झाली आणि वडिलांकडे पाहत विचार करू लागले की वडिलांनी असे का केले? माझे वडील तर खूप श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे बंगला आहे, कार आहे, पैशांची कोणतीही कमी नाही, तरीही त्यांनी असं का केलं असेल? तेव्हा जज साहेबांनी सांगितलं की तुमच्या वडिलांनी ही अनोखी मागणी केली आहे, त्यांनी असे का केले हे त्यांनाच विचारा. वृद्ध वडिलांनी न्यायाधीशांना सांगितले की तुम्ही माझ्या मुलांना सांगा की त्यांनी मला दरमहा 500 रुपये द्यावेत आणि तेही स्वतःच्या हाताने, आणि ते पैसे देण्यास त्यांनी अजिबात उशीर करायचा नाही. जज साहेबांनी दोन्ही मुलांना आदेश दिला की त्यांनी कोणताही विलंब न करता दरमहा 500 रुपये त्यांच्या वडिलांच्या हातात आणून द्यावेत. म्हाताऱ्या वडिलांनी केस दाखल केली आहे, कोर्टाने आज आदेश दिला आहे, तर दोन्ही मुलांना न्यायालयाचे पालन तर करावेच लागणार होते. त्यामुळे त्यांनी आपल्या म्हाताऱ्या वडिलांना दर महिन्याला 500 रुपये स्वतःच्या हाताने देण्याचे कबूल केले. पण जज साहेबांच्या मनात सतत एक प्रश्न वारंवार येत होता की असे कोणते कारण आहे ज्यामुळे सैनीजींच्या पैशांची कमतरता नसतानाही स्वतःच्या मुलांकडून भरण पोषणाची मागणी करत होते आणि असंही आजकाल 500 रुपयात काय होतं, पण तरीही ते त्यांच्या मुलांकडून 500 रुपये मागत आहेत. यानंतर रवींद्र सैनीजी कोर्टातून बाहेर पडू लागले तेव्हा न्यायाधीश सैनीजींना त्यांच्या केबिनमध्ये बोलावले आणि विचारले, जर तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? तुम्ही तुमच्या मुलांवर केस का दाखल केली? तुम्ही तर खूप श्रीमंत आहात आणि जर तुम्ही गुन्हा दाखल केला होता तर मग तुम्ही फक्त 500 रुपये का मागितले? वडील हसतच म्हणाले, जज साहेब, मला माझ्या मुलांना बघायचे होते. अहो, मला माझ्या मुलांचा चेहरा पाहण्याची ओढ लागली होती. माझी दोन्ही मुले त्यांच्या कामात इतकी व्यस्त असतात की त्यांना त्यांच्या वडिलांना भेटायलाही वेळ मिळत नाही. एक जमाना झाला आहे मी त्यांना भेटलेलो नाही आणि मी त्यांच्याशी फोनवरही बोलू शकत नाही. माझं माझ्या मुलांवर खूप प्रेम आहे, म्हणूनच मी त्यांच्यावर केस दाखल केली, जेणेकरून ते मला पैसे देण्याच्या बहाण्याने येतील तेव्हा मी त्यांना डोळे भरून पाहू शकेन, त्यांना भेटू शकेन आणि त्यांना पाहिल्यानंतर मी आनंदी होऊ शकेन. माझ्या मुलांना वेळ नसला तरी कोर्टाचा आदेश देऊन ते पैसे द्यायला माझ्याकडे आले तर मला माझ्या मुलांना भेटता येईल, त्यांना बघता येईल.
माझे मन हलके होईल. म्हाताऱ्या वडिलांचे बोलणे ऐकून जज साहेबांच्याही डोळ्यात पाणी तरळले आणि ते म्हणाले की जर हे तुम्ही मला आधीच सांगितले असते तर मी तुमच्या दोन्ही मुलांना तुमची काळजी न घेतल्याबद्दल शिक्षा केली असती. पण म्हातारे वडील म्हणाले, जर तुम्ही त्यांना शिक्षा केली असती तर माझ्यासाठी आणखीनच दुःख झाले असते, कारण खरंच मी माझ्या मुलांवर खूप प्रेम करतो आणि माझ्यामुळे माझ्या मुलांना कोणतीही शिक्षा व्हावी किंवा त्यांना कोणताही त्रास व्हावा असं मला मुळीच वाटत नाही. या कथेतून आपण हे शिकलो की धावपळीच्या जीवनात आपण पैसे कमवण्यात इतके व्यस्त होऊ नये की आपल्या कुटुंबाला आपल्या वृद्ध आईवडिलांसोबत बसायलाही वेळ मिळत नाही, त्यांना भेटायलाही वेळ मिळत नाही. वडिलांचे तर नावच आहे की ते नेहमी जबाबदाऱ्या, संघर्ष आणि दुःख सहन करतात. ते नेहमी आपल्या कुटुंबाच्या सुखाचाच विचार करतात. आपल्या कुटुंबापासून दूर असूनही ते आपल्या मुलांना नेहमी आनंद देऊ इच्छितात. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा.